आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये
त्यावेळेस आता ही असली एवढी खोल आपल्याला सरस्वती बारा. तुम्ही या एक मिनिट इकडं, इथं आपल्याला आहे ना ते आहे म्हणजे हत्ती तलाव. आता त्याचे दोन प्रामुख्याने उद्देश असतात. एक म्हणजे पूर्ण आहे ना जे भारत मातेचं मंदिर बघायला मिळतं. थोडक्यामध्ये या तोफांकडे तुम्ही हे इथं तोफेवरती काहीतरी सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, हे जे पण काही भिंतींचं बुरुजांचं जे बांधकाम केलेलं दिसतंय ते पूर्ण आपल्याला पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये केलेलं दिसतंय. मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना हे जे कॉलम आहे यांची तर दरवाजा मग सरळ पण ठेवू शकत होते ना, मग त्यांनी उजव्या साईडला का हाच रांजण कसा शत्रूंसाठी काळ होतो.
जी रचना का बरं केलं?
तर त्यावेळेस कुतुबशाला ह्याच चिनी महालामध्ये
लांबी बघितली तर साडेपाच मीटर किल्ला सिखंज तोफ म्हणजेच, तर त्याच कारणामुळे इथं जे मेकॅनिझमच असं बनवलंय. आता हे जे समोरची तुम्ही वास्तू बघताय ना, हे आपल्याला रंगमहलाची वास्तू दिसून येते. आत्ताच आपण थोडक्यामध्ये नाही का मेंढा तोफ बघितलं, तिचं जे काय वैशिष्ट्य आहे ते बघितलं. आणि आता आपण थोडक्यामध्ये नाही का ही चेतावणी बघायची. आणि हा आता आपल्याला इथं लाकडी प्लस लोखंडी पूल बघायला मिळतो. मित्रांनो त्यावेळेस ना इथं जो चामड्यांनी बनवलेला पूल असायचा, जेणेकरून समजा जे राजे महाराज असेल किंवा किल्ल्यावरचे व्यक्ती असेल ते इथनं आतमध्ये गेले का हा चामड्यांचा पूल आहे तो वरती केला जायचा. आता हा पुढे चालून नाही का जे पुरातत्व खातं आहे त्यांनी मग हा पूल बनवला. खाली जर कधी बघितलं तर तिथं आपल्याला जे दगडी बांधकामामध्ये केलेलं आहे ना पायऱ्या बघायला मिळतात. तर ते पुढं जेव्हा हा देवगिरी किल्ल्यावरती औरंगजेबाचं राज होतं किंवा तो जेव्हा ह्या किल्ल्यावरती होता तर त्याच्या काळामध्ये झालेलं मग हे बांधकाम आपल्याला दिसून येत आहे. आणि हा चमडी पूल इथं त्यावेळेस राहत होता, जो की परत एकदा किल्ल्याला अभेद्य ठेवण्याचं काम करत होता. आता जर की तुम्ही माझ्या उजव्या साईडला किंवा मग जर कधी बा डाव्या साईडला बघितलं तर इथं आपल्याला खूप मोठा खंदक बघायला मिळत आहे. आणि हे जे खंदक आहे हे किल्ल्याच्या पूर्ण चारही बाजूने आपल्याला बघायला मिळतं. याची जर कधी खोली बघितली तर ही जवळपास साठ ते सत्तर फूट एवढी खोली याची आपल्याला बघायला मिळते. त्यावेळेस सुद्धा याच्यामध्ये पाणी सोडलेलं असायचं, पाणी हे एवढ्या लेवलमध्ये भरलेलं असायचं. आणि ह्या पाण्यामध्ये मगर असेल, सुसर असेल किंवा विषारी साप असेल, असल्या काही गोष्टी यामध्ये सोडलेल्या जायच्या, जेणेकरून जर कधी बाय चान्स शत्रू इथपर्यंत आला पण तर इथून वरती जाणं त्याच्यासाठी खूप जास्त कठीण. आता जर कधी एखादा भुईकोट किल्ला बघितला, जर कधी त्याच्या भिंती ओलांडायचं, बुरुज ओलांडायचं म्हटलं तर एक वेळेस शिडी चढू शकतो, पण इथून शिडी लावण्याला सुद्धा पर्यायच नाही. जर शिडी लावायचं म्हटलं शक्य नाही, जर पाण्यामध्ये पोहून जर कधी चढायचं म्हटलं तर तेही शक्य नाही. पाण्यामध्ये उतरलं तर मगरी लगेच त्याची वाट बघत असणार. असलं हे खंदक आपल्याला बघायला मिळतं, जे की परत एकदा देवगिरी किल्ल्याला अभेद्य ठेवण्याचं काम करतं. हे थोडक्यामध्ये खंदक तुम्ही बघू शकता. आता आतमध्ये गेल्यानंतर जे काय स्ट्रक्चर आहे ना ते आपण आता थोडक्यामध्ये बघणार आहोत. पुलावरती आल्यानंतर आहे ना सध्या सुद्धा एक विशिष्ट ध्यान ठेवायचं आहे की इथं आल्यानंतर मोबाईलचा उपयोग आहे ना हा व्यवस्थित करायचा आहे, नाहीतर जर कधी मोबाईल खाली पडला तर तो तुमचा कितीही महागडा फोन असो त्याच्यासाठी पर्याय हा बिलकुल नाही, तो पडला म्हणजे गेला. आता मी जे सांगत होतो हे बघा, इथून बघू शकता की जे आतमधल्या ज्या पायऱ्या मी बोलत होतो ना ते सध्या आता इथं बंद केलेलं आहे, कारण येण्यासाठी वरतून पूल आहे. तर हे जे पायऱ्यांचं हे स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगत होतो ते हे आहे, जे की औरंगजेबाच्या काळामध्ये बांधलेलं आपल्याला दिसतंय. त्याची पण जी रुंदी आहे ती किती छोटी ना आपण थोडक्यामध्ये बघू शकतो.
आता जर कधी बघितलं आपण तर ही भिंत आहे. जर शत्रू सैन्य आलं तर ते तुम्ही तिथेच थांबा एक मिनिट, तर ही भीतीला लगोलग लगेच चालणार समजा.
आणि इथं आल्यानंतर हे परत असं भीतीला अं, धरून म्हणजे भीतीला खेटून चालण्याचा प्रयत्न करणार. तर तिथं त्यावेळेस हा दगड त्याच्यासाठीच ठेवलाय की जर शत्रू हा असा भीतीच्या कडेकडेने यायला लागला तर तो खाली बघणार नाही, तो समोर बघेल आणि इथं त्याचा पाय लागून हा इथं पडेल. तर अशा पद्धतीने ह्या दगडाचा इथं हेतू होता. आता आपल्याला समोर लागतोय तो म्हणजे अंधेरी मार्ग आणि त्याच्या पुढे लागतो तो म्हणजे भुलभुलैया. तो आता आपण थोडक्यात बघणार आहोत. चला आता आपण थोडक्यात आहे ना अंधेरी मार्गामध्ये जाऊया. इथनं लगेच वळण आपल्याला दिलेलं आहे. वरती तुम्ही नाही का जे भिंतींचं स्ट्रक्चर आहे ते बघू शकता. इथं सुद्धा आपल्याला थोडक्यामध्ये जे पिरॅमिड पद्धतीचं जे भिंतींचं स्ट्रक्चर आहे ते इथं दिसून येत आहे आपल्याला. या दोन्ही साईडला बघू शकता. इथं जी जाण्याची रुंदी आहे ती सुद्धा नाही का कमी दिसून येते आपल्याला. आता आपण आहोत ते म्हणजे अंधेरी मार्गामध्ये. आता इथनं अंधेरी मार्गामध्ये जसं आपण प्रवेश करतो तर इथं हे आपल्याला अंधेरीचं स्ट्रक्चर दिसून येत आहे. थोडक्यामध्ये हे जे लाईट बघितले तर हे पुरातत्व खात्याने नंतर लावलेले लाईट्स आहे. इथं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर कधी गेले तर सिक्युरिटी गार्ड्स असेल किंवा पुरातत्व खात्याचे जे व्यक्ती असेल ते आपल्याला इथं दिसून येतात. पुढं आल्यानंतर त्या काळी इथं नाही का एक दरवाजा होता आणि हे जे आता सध्याच्या कंडिशनला आपल्याला हे जे ओपन स्ट्रक्चर दिसतंय ना त्यावेळी हे पूर्ण वरतून बंद होतं, दगडाने असेल किंवा जे दगडाचं छत होतं ते. आणि ह्या ज्या पायऱ्या आपल्याला दिसतात या नंतर पुढील काळामध्ये मग जे पुरातत्व खातं आहे त्यांनी हे बांधलेलं आहे. आता समजा एखादा शत्रू येणार, इथं हे पूर्ण बंद दिसणार, इथं मग हा छोटासा बोगदा आपल्याला दिसतोय, तिथनं हवा येणार. तर त्यावेळेस शत्रू सैन्याला काय वाटेल की इथनं जाण्याची जागा तर नाहीये, तर शत्रू सैन्य काय करणार, इथनं थोडक्यामध्ये जाणार किंवा जाण्याचा प्रयत्न करणार. आणि जर कधी तो तुम्ही थोडक्यात बोगदा पण बघितला ना, या थोडंसं इकडने मग मी सांगतो. जर कधी आपण बोगदा पण बघितलं तर हा छोटा आहे आणि तिथनं कसं आहे ना वाकून यावं लागणार. जर वाकून आलं तर इथं ऑलरेडी जे गडावरचे सैन्य असेल ते इथनं तलवारी वगैरे घेऊन तयार असणार. जसंही शत्रू सैन्यानं इथनं मुंडकं काढलं तर लगेच इथं जे आपल्या गडावरचं सैन्य असणार ते येणार, त्याचं मुंडकं छाटणार. जे आणखी सहकारी सैनिक असणार ते त्याचं धड असेल मुंडकं असेल ते इथनं घेणार. आणि इथनं जर कधी बघितलं आपण इथं पण आपल्याला हे बोगदा दिसून येतोय. थोडक्यामध्ये मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो ते. तर आतमध्ये लगेच ते धड असणार किंवा जे मुंडकं असणार ते घेणार आणि खाली खंदकामध्ये टाकून देणार. आणि खाली मग जे मगरी असणार त्या तर त्यांच्यावाली वाटत बघत असणार. पुढे चालून आता हे पुरातत्व खात्याने ना हे जे अंधेरी मार्ग म्हणा किंवा जे भुलभुलैया आहे त्याचीवाली माहिती इथं थोडक्यामध्ये दिलेली आहे. पहिले हा जो पूर्ण हे होता हे जाण्यासाठी होता समजा, आतमध्ये तिथं जाण्यासाठी काही परमिशन नाही, फक्त आता सेल्फी स्टिकनं थोडंसं आपण आतमध्ये जाऊन ते तुम्हाला दाखवतो की कसं होतं. हे बघा आतमध्ये आल्यानंतर डायरेक्ट इथनं खंदकामध्ये फेकल्या जाणार.
चला आता जर सपोज मी आता जे दाखवलं समजा छोटासा बोगदा, त्याला पार करून शत्रुसेने इथं आतमध्ये येण्यासाठी सक्षम पण झालं, तर इथं आता आत-, आतमध्ये आल्यानंतर हे जे समोर आपलं छोटंसं गुफे टाईप स्ट्रक्चर दिसतंय, आपलं गडावरचं जे सैन्य आहे ते बसलेलं असणार. आणि इथं हा जो मोकळा परिसर दिसतोय यामध्ये चार टोकाचे खिळे, म्हणजे कोण कसाही खिळा पडला तर त्याच एक टोक हे वरती असणार, ज्याला विष लावलेलं असणार ते हे खिळे सुद्धा इथं पसरलेले असणार. तर शत्रुसैन्य आल्यानंतर त्याच्या पायामध्ये खिळे घुसणार, हा एक म-, प्रश्न. दुसरं म्हणजे जे असल्या वरच्या ठिकाणी व, अ, इथं जे बोगदा वगैरे ना तिथं समजा गडावरील जे सैन्य आहे ते असणार, ते मग वरतून उकळतं तेल असेल किंवा बाण असेल ते सगळं टाकणार. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की जर कधी आपण स्वतः सुद्धा एखाद्या अंधाऱ्या ठिकाणी आलो उजाडातल्या ठिकाणातून तर आपल्याला ते लगेच दिसत नाही, डोळ्यासमोर अंधार आहे आता. पण जर अंधारातला व्यक्ती तो जर कधी पहिल्यापासून अंधारात आहे तर त्याला नाही का क्लिअर दिसतं, तर शत्रू जे आहे त्याला क्लिअर दिसणार आणि इथंच ते मारणार. मारल्यानंतर लगेच जे, अ, सहकारी सैनिक आहे त्याने एका खंदकामध्ये टाकून देणार. म्हणजे इथं सुद्धा परत शत्रूसाठी काळ, अ, ते खंदक नाही का वाटच बघत असतं. आता हा लागतो इथं म्हणजे भुलभुलैया. चला आता आपण नाही का भुलभुलैयाचा आ-, आतमध्ये जाऊया. तर आता आपण आलो ते म्हणजे भुलभुलैयामध्ये प्रवेशच केलाय. त्यामध्ये आल्यानंतर नाही का आपल्याला हे असलं काय इथलं स्ट्रक्चर दिसतं. आता इथून पुढं पावलोपावली कशा पद्धतीने ना जे शत्रूसाठी, अ, अडथळे निर्माण केलेले ते आता आपण थोडक्यात बघणार आहोत. इथं बघा आल्यानंतर आता असं समजायचं आहे आपण की थोडक्यामध्ये हे पूर्ण त्यावेळेस बंदिस्त आहे, पूर्ण अंधार आहे. आणि जसा शत्रू हा इथं येणार, शत्रू सैन्य इथं आल्यानंतर इथं त्याला थोडासा उजेड दिसणार. आता तर वरती जाळी लावलेली आहे, पण त्यावेळेस जाळी नसणार. वरती आपलं जे गडावरचं सैन्य आहे ते वरती टपूनच घात धरूनच बसलेलं असणार. इथं आल्यानंतर जेव्हा सूर्यप्रकाश दिसणार तो वरती बघणार, तेवढंच लगेच गडावरतील जे सैन्य आहे ते काय करणार, उकळतं तेल असो, दगड असो, बाण असेल, त्या व्यक्तीनं लगेच इथं मारणार. आणि इथनं आल्यानंतर हे बघा आता इथं सुद्धा दिसतंय, असा टर्न मारून आपल्याला आहे ना वरती यायचंय. इथं आल्यानंतर फक्त घुमावदार बनवलंय, ठीक आहे ना. आता हे लाईट जे दिसतंय ना ते पुरातत्व खात्याने बनवलंय. म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथं आपल्याला योजना राबवलेली दिसते ज्यामध्ये, अं, शत्रूसाठी अडथळा निर्माण केलेला आहे. इथं जर कधी समोर शत्रू आला, समोर शत्रू जाणार, त्याला वाटेल की दोन जागा आहे, इथं जाणार काही इकडे जाणार, इथं छोटासाच बोगदा दिसणार आणि मग त्या छोट्याशा बोगद्यामध्ये, अं, जाण्याच्या अगोदर त्याला समजणार नाही, तर त्याचं ड-, डोकं वगैरे लगेच इथं आपटणार. अशा पद्धतीने या आतमधून या. जर आतमध्ये आलं, पहिली गोष्ट तर एवढ्या जागेमध्ये आता तुम्ही बघू शकता इथं पायऱ्यांची खरं तर काही गरज नव्हती, परंतु इथं लगेच पायरी ठेवली, कारण की अंधारामध्ये दिसणार नाही आणि त्यावेळेस लगेच इथं नाही का पायरीला ठोकर लागून त्याचा लगेच हा पडणार. अशा पद्धतीने हे इथं निर्माण केलेलं आहे. इथपर्यंत आला, समजणार नाही की पुढं काय आहे. इथं नाही का थंड हवा वगैरे येणार त्याला, आणि मग कुठं ना कुठेतरी घुसण्याचा प्रयत्न करणार. जसं घुसणार थोडंसंच पुढं गेलं की लगेच खंदकामध्ये खाली जाऊन पडणार, परत तिथं सुद्धा मगरी त्यांचा वाट बघणार आणि नंतर परत असं घुमावदार यायचं आहे, समजणार काहीच नाही, फक्त घुमावदार यायचं आहे. आल्यानंतर आता इथं बघा, आता जर प्लेन जागा होती इथं पायऱ्यांची खरं तर काहीच गरज नव्हती, परंतु परत अडथळा आणण्यासाठी इथं नाही का पायऱ्या त्या काळच्या आपल्याला दिसून येत आहे. आता परत असं वरती जायचं. आता कुठं कशा पद्धतीने जे योजना राबवलेल्या आहे ते आता आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. या आता थोडंसं वरती या तुम्ही, म्हणजे शत्रू इथपर्यंत येणं तर शक्यच नाही. जर कधी बायचान्स आला तर आल्यानंतर त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. आता इथनं आपण वरती जाणार आहोत थोडक्यामध्ये. आता इथं बघा तुम्ही, कॅमेरा हा चालूच ठेवा. आता सध्या फक्त लक्ष द्यावा की मी येतो कुठनं येतो ते. आता मी ह्या साईडनं चाललोय, थांबा एक मिनिट. हे बघा, मी गेलो ह्या दिशेनं आणि आलो कोणत्या दिशेनं, ह्या दिशेनं. म्हणजे आलो ते एकाच ठिकाणी आलो, परंतु जेव्हा शत्रू सैन्य इथे येणार त्याला समजणार नाही. तो काय करेल, आपल्या शत्रू सैन्यांचं आपल्या सैन्याचं विभाजन करणार, अर्धे इकडनं जाणार अर्धे इकडनं जाणार. आणि आता पुढे काय होणार ना ते तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. हे जे रस्ता बघताय ना तुम्ही, हे आता पुरातत्व खात्यानं बनवलेला रस्ता आपल्याला दिसून येतोय. या आता तुम्ही पण माझ्या पाठीमागे या. हे बघा, आले यासली पायरी दिसणार, पायऱ्यावरती ठोकर खाणार येणार. हे दगडं वगैरे दिसताय ना, याला कुठं न कुठं तरी ठोकर लागून पडणार. इथं सुद्धा पायरी दिसते. आता अर्धे सैन्य ह्या दिशेने येणार, अर्धे ह्या दिशेने येणार. आणि आल्यानंतर दोन्ही पण सैन्य तर आपलेच, पण त्यांना असं वाटणार की शत्रू सैन्य तर नाही आहे, म्हणून ते आपापसात लढणार आणि इथंच एकमेकांची कापाकापी ही चालू होणार. जेव्हा ते समजेल की आपलेच लोक आपल्याला मारताय, तोपर्यंत वेळ हे निघून गेलेला असणार आणि कित्येक सारे सैन्य हे नाही का आपापसात लढून मेलेले असणार. आणि जर की थोडंसं पुढे या, तुम्हाला दाखवतोय. आता इथं हे जे सध्याच्या कंडिशनला तर बंद केलेलं आहे समजा. इथं पण हे त्यावेळेस खुलं होतं, म्हणजे नाही का हवा वगैरे येणार. हवा आली की असं वाटणार की हा रस्ता तर नाही आहे, मग आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार, परंतु परत रस्ता जातो तो म्हणजे खंदकामध्ये. आता खरं जर बघितलं तर आपण आलो होतो ह्या दिशेने, जो उजेड दिसतोय का तिथनंच आपण मागचा जी क्लिप आहे ती दाखवली होती. असं समजा की ते समोरचं सुद्धा बंद आहे, कारण ते पुरातत्व खात्यानं आता उघडले. खरा रस्ता जाण्याचा वरती हा आहे, तर ते सरळ असं करू शकत होते ना, परंतु त्यांनी तसं नाही केलं, घुमावदार केलं. ते कशासाठी? शत्रू सैन्य विभाजनासाठी आणि विभाजन आपापसामध्ये लढण्यासाठी. चला आता खरा रस्ता हा आहे. इथं पण त्यावेळेस पूर्णपणे अंधार होता. आता ह्या दिशेने आपल्याला वरती जायचं आहे. आता वरती जे थोडंसं आपल्याला लाकडी बांधकाम केलेलं दिसतंय ना, जे सपोर्ट सिस्टम म्हणून टाकलेलं आहे, तर ते आता पुढील काळामध्ये जे पुरातत्व खातं आहे त्यांनी केलेलं आपल्याला दिसून येत आहे. थोडक्यामध्ये ना या अशा पद्धतीने आपल्याला वरती जायचं.